नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो तालुका मालवण आणि जिल्हा सिंधुदुर्ग येथे असलेलं तळगाव म्हणजे कसालवरनं जर तुम्ही येत असाल किंवा कणकवलीवरनं येत असाल तर सुकाळवाड असं गाव लागतं आणि सुकाळवाडीमधनं एक पहिलाच लेफ्ट जातो, तो येतो सरळ तळगावला. म्हणजे जे शिवसेनेचे खासदार आहेत माननीय विनायकजी राऊत साहेब, त्या गावातनं जरा पुढे आल्यानंतर हे आहे रामेश्वराचं मंदिर. अगदी स्वयंभू रामेश्वराचं मंदिर आणि अतिशय जागृत असं मंदिर आहे. त्या बाजूला असलेल्या भावाईचं, रवळनाथाची अशी बरीच मंदिरं इथे आहेत. इथे आल्यानंतर मनाला खूप समाधान वाटलं की शांतता आहे आणि ह्या देवाची जागरूकता किंवा त्याचा महिमा मी ऐकून आज बरीच वर्ष, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो की बरीच वर्ष मी येईन येईन करतोय, पण महादेवाचा आदेश नव्हता. आज त्यांचा आदेश आला आणि त्या आदेशाला मी मान देऊन आज इथपर्यंत आलो आहे. त्यांनीच मला स्प एक प्रेरणा दिली, त्यांनीच प्रेरणा दिली की आज जा आणि आज व्हिडिओ बनव आणि लोकांपर्यंत माझं दर्शन घडवून दे. तर आज इथे आलेलो आहे नवसाला पावणारा. आणि त्याशिवाय इथे कौलप्रसाद होतात, त्याशिवाय इथे जी जी ॲक्टिव्हिटीज होतात, जे जे कार्यक्रम होतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. कारण जी भाविक किंवा जे कंटाळलेले आहेत, त्रासलेले आहेत, त्यांच्यासाठी हा खूप सुंदर पर्याय आहे. असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे आहे श्री रामेश्वराचं मंदिर आणि ही आहे कमान. अतिशय सुंदर आहे, म्हणजे नवीनच बनवली आता, रिकन्स्ट्रक्शन्स आहे. या साईडला स्मशानभूमी आहे, म्हणजे जे बोलतात ना भस्म उटी, तर हे रामेश्वराचं मंदिर, त्याच्यानंतर समोर असलेली स्मशानभूमी, म्हणजे मुक्तिधाम स मुक्तिधाम समजा. अतिशय सुंदर असं मंदिर आहे, कमान आहे आणि रामेश्वराचं मंदिर आहे. अतिशय जागृत असं मंदिर आहे. या साईडला आला तर नक्की या. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे रामेश्वराचं मंदिर आणि swayambhu rameshwar आहे, तळगावात आहे, म्हणजे मालवण तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग तळगाव इथे असलेलं हे श्री रामेश्वराचं स्वयंभू मंदिर आहे. आज तिथे आलो आहे. हे बघा, आणि सध्या सप्ताह चालू आहे. अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे आणि नवसाला पावणारं असे देवस्थान आहे. कौल प्रसाद होतात किंवा अतिशय जी कामं होतात इथे देवाची, ती संपूर्ण आपण डिटेल किंवा संपूर्ण माहिती आपण त्यांच्या मानकऱ्यांकडनं घेतो आहे. हे बघा, बॅक साईड आहे मंदिराचं आणि त्याच्यानंतर बॅक साईडला पण त्याच्या मंदिर आहेत, तीसुद्धा प्राचीन आहे, तीसुद्धा आपण बघूया. मानकऱ्यांना बोलवलं आहे, आता ते येतील. तशी अशी तळगाव म्हणजे तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्गमध्ये असलेलं तळगाव. आणि तुम्ही जर कसाल किंवा कणकवलीवरनं येत आहे तर सुकळवाड म्हणून गाव लागतं आणि सुकळवाडवरनं लेफ्ट मारल्यानंतर सरळ सरळ स तळगाव आहे. साधारणतः एक पाच सहा किलोमीटरचं अंतर आहे. आणि बघा देवळं अशी बघून सुद्धा सुद्धा तुम्हाला समजेल की खूप प्राचीन आहे, अतिशय जागृत असं मंदिर आहे. आणि जे आज श्रावणी सोमवार वगैरे जे चालू आहेत त्या श्रावणात मी आज हे सगळे महादेवाचे व्हिडिओ करतो आहे. हे बघा, हे एक दिव गाडी बस म्हणून आहे, प्रत्येकाचा बस असतो, तो गाडी बस आहे. त्याच्यानंतर हे मंदिर बघूया. आणि जुरा आणि जुने शिल्प वगैरे इथे आहे, ते बघा, जुनं शिल्पसुद्धा इथे आहे. हेही मंदिर बघूया, अतिशय जुनं मंदिर आहे आणि बाजूचा परिसर पण इतका सुंदर आहे ना मित्रांनो, खूप बरं वाटलं इथे आल्यानंतर. देवी भा देवी भावाईचं मंदिर आहे हे बघा, म्हणजे जी जुनी परंपरा, जुनी धरोहर आहे ती मी सांभाळण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. बघा, हे भावाईचं आहे, अतिशय जुनं मंदिर आहे आणि वारुळ आहे इथे. बघा, थोडा काळोख आहे आतमध्ये, लाईट नाही आहे, सम सांभाळून घ्या. हे बघा, हे भावई आहे, दर्शन घ्या मित्रांनो. आणि अशी बरीच इथे देवस्थानं आहेत, ती दाखवतो तुम्हाला. आणि असलेल्या कोकण पाट्यामध्ये अशी बरीच देवस्थानं जी कडक आणि जागृत आहेत. शंकराची म्हणा किंवा रामेश्वराचं जबरदस्त देवस्थान आहेत. आता मध्ये मी याला गेलेलो अनावला, अनावमध्ये सुद्धा हे बघा, हे कुळाचं देवस्थान आहे. वा, कुळाचं देवस्थान आहे. अतिशय प्राचीन अशी देवस्थान आहे ती मित्रांनो. या इथे खूप बरं वाटलं इथे आल्यानंतर. हे बघा, इथे सुद्धा एक मंदिर आहे, तेही बघूया आपण. तोपर्यंत मानकरी वगैरे येत आहेत, त्यांना घेऊन इथली प्रथा किंवा जे काही कार्यक्रम होतात किंवा देवाची महती जाणून घेऊया. हे बघा, हे सुद्धा एक छान मंदिर आहे, बाजूला शाळा आहे. बघा, सुंदर मंदिर आहे. सर्व त्यावेळेची मंदिर आहे, थोडी डागडुगी केली आहे. रवळनाथाचं मंदिर आहे. वा, हे बघा देव रवळनाथ, अतिशय सुंदर. आणि जो सुगंध इथे येतोय ना, जे अगरबत्तीचा वगैरे, इतका जबरदस्त. रवळनाथाची महती आहेच आणि ही पर्वणी आहे भक्तांसाठी की एकाच ठिकाणी असलेली जवळजवळ ही चार ते पाच देवस्थानं आहेत. अतिशय सुंदर आणि जागृत असं मेन म्हणजे रामेश्वराचं मंदिर आहे. खूप लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. या साईडला आलात तर नक्की या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो तळगाव इथे असलेलं श्री स्वयंभू रामेश्वराचं मंदिर दर्शनासाठी आलो आहे आणि ह्या देवस्थानात जी जी ॲक्टिव्हिटीज होतात, जे कार्यक्रम होतात, कशा प्रकारे नवस होतात, आज ते जाणून घ्यायचे आहेत. आज इथले अध्यक्ष मान्यवर आपल्यासमोर जे बसलेले आहेत, इथले ग्रामस्थ आहेत किंवा मानकरी आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया. प्रथमतः समोर जे बसलेले आहेत ते दाजी दळवी आहेत. त्याच्यानंतर राईट हँड साईडला आहे ते रेड सदऱ्यावर आहेत ते प्रसाद दळवी आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूला आहे ते जितेंद्र दळवी आहेत. त्यांच्यानंतर पाठी जे आहेत ते अजित दळवी आहेत आणि काकांच्या पाठी जे बसलेले आहेत ते आमचे लिंगायत आहेत, म्हणजे इथले पुजारी. आणि अशा प्रकारे आपण आज एक गप्पा गोष्टी करूया की नुसतं असं नाही की इंटरव्ह्यू आहे, रामेश्वराचा इतिहास किंवा इथे असलेली जी महानतेची कथा आहे किंवा इथे जे जे कार्यक्रम होतात आज आपण जाणून घेऊया. सर्व मंडळीचा आज स्वागत करतो मी. नमस्कार दाजी काका, काय सांगाल ह्या श्री स्वयंभू रामेश्वराचा इतिहास?
नमस्कार. पुरातन असं हे आमचं रामेश्वर मंदिर रामेश्वर मंदिर आहे आणि हे रामेश्वर मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांचे नवस पूर्ण होतात. त्याच करून ह्या इथे येणारा भाविक या आदराने येऊन पूजा अर्चा करून आपलं काही गणेश पूजा असेल, काही इतर सणसुवाद असतील, त्याच ठिकाणी येऊन ते न नतमस्तक होतात. असं हे देव आमचं रामेश्वर मंदिर देवस्थान संपूर्ण संपूर्ण या सिंधुदुर्गामध्ये असं नामांकित असं मंदिर असून इथे सर्व कार्यक्रम नियोजितपणे सर्व केले जातात केले जातात. हां, इथे असलेले आमचे खासदार विनायकजी राऊत, तसेच माजी महापौर दत्ता दळवी, शि तसेच आमदार शिवराम दळवी असे आमचे कार्यकर्ते आमच्या संघटनेमध्ये आमच्यासोबत असून त्यांचंसुद्धा आम्हाला या देवस्थानाला पाठबळ मिळालेलं आहे.
अच्छा, आणि साधारण ह्या देवस्थानाला किती वर्ष झाली आहेत, म्हणजे किती प्राचीन आहे?
या देवस्थानाला साधारण असं म्हटलं तर एक पाचशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे आमचं. ते हे जागृत देवस्थान आहे आमचं रामेश्वर मंदिर. हे जे देव जागृत देवस्थान असून त्याच्या आजूबाजूच्या साईडला त्या देव देवालयाच्या बाजूला पाठीमागे रवळनाथ मंदिर असून मोठं भव्य रवळनाथ मंदिर बांधलेलं आहे. त्याच्या बाजूला एक देव आमचं भावाईचं मंदिर आहे. कुळदेव कुल कुल दैव दळवीत कुळ दळवत कुळाचं देऊळ आहे. अशी भाविक छोटी मंदिर आहे. तिथे पुढे खांदवाडीमध्ये सातेरी देवीचं मंदिर आहे. अशी काही मंदिरं आमच्या इथे प्रख्यात तळगावमध्ये असलेली लोक भाविक येऊन त्यांचं आशीर्वाद दर्शन घेत आहेत.
अच्छा, आणि साधारणतः इथे किती वाड्या आहेत, म्हणजे किती वाड्याचं हे रामेश्वराचं मंदिर आहे?
हे तळगावमध्ये बारावाडीचं मंदिर आहे.
ओके.
जसं मुख्य चार वाडी जर पकडल्या जातात, त्यांच्या आर्थिकमधल्या वाड्या वाड्या धरून बारा वाडी आहेत.
ओके.
वाडी आहेत. त्याच्यात देऊळवाडी, पेडवेवाडी, मावळंगेवाडी, खांदवाडी असे चार भाऊ दळवी लोक होते. त्यांच्या इतर वाड्यांच्या छोट्या छोट्या वाड्या झालेल्या आहेत, म्हणून बारा वाडी बारा वाड्यांचं तळगाव हे गाव आहे.
काका काय सांगाल, इथे वार्षिक कार्यक्रम काय काय होतात?
इथे वार्षिक कार्यक्रम तसं म्हटलं आता बघा श्रावण महिना चालू झाला.
हं.
श्रावण महिन्यामध्ये आमचा हरिनाम सप्ताह चालू होतो.
हं.
त्याच्या अगोदर त्याच्या त्याच्यानंतर आता पुढे आम आमचा हे येईल, दसरा येईल दसरा येईल दसऱ्यानंतर टिपराची पौर्णिमा येईल, टिपरानंतर आमचा दहीकाला येईल, असे विविध कार्यक्रम.
हं. हं.
त्याच्यानंतर मे महिन्यात आमचा या रामेश्वर जीर्णोद्धार समितीचा राम रामेश्वराचा वर्धापन दिवस असतो.
हं.
तो गावातील मुंबईतील इथे ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने करतात.
आणि ह्या कार्यक्रमाला साधारणतः मुंबईकर वगैरे असे किती जण इथे व्हिजिट करतात?
नाही नाही तसं म्हटलं तर मुंबईकर आमचे मे महिन्याच्या कार्यक्रमाला राहतच नाही, तळगावातच येतात.
अच्छा, म्हणजे टोटली सगळी जितके.
टोटली तळगावात येतात. त्याशिवाय आमचे ग्रामस्थ इथे असणारे मंडळी आहेत ती सुद्धा त्याला पाठबळ मोठ्या उत्साहाने करतात.
हं. ओके.
बघण्यासारखा उत्सव असतो. वीस मेला आमचा ठराविक दिवस ठरलेला आहे ठरलेला आहे त्या दिवशी कार्यक्रम होतो.
ओके. त्या दिवशी कार्यक्रम होतो. तर मित्रांनो, आपल्या प्रसाद दळवी साहेब आहेत, जितेंद्र दळवी साहेब आहेत, अजित दळवी साहेब आहेत, त्यांना विचारूया, तुम्ही मुंबईचे की इथले स्थायिक आहात?
आम्ही
मुंबईचे.
मुंबई. काय अनुभव आहे तुमचा, म्हणजे आज जे तुम्ही आलायत रामेश्वराच्या दर्शनाला आणि सप्ताह चालू आहे, काय सांगाल रामेश्वराबद्दल?
आम्ही आवर्जून जोही प्रोग्राम असतो म्हणजे इकडचा आपला मे महिन्यातला बोला, देवदिवाळी असते, दसऱ्याचे प्रोग्राम असतो, तर आम्ही आवर्जून येतो आणि आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे की आम्हाला आमचे जे काही मनोकामना असतात किंवा काही असतं जे मनापासून आम्ही करतो आणि त्याचं आम्हाला त्याचं फळ पूर्णपणे आम्हाला मिळतं त्याचं.
हं. आता आपण येऊया मित्रांनो, आपले जे लिंगायत काका आहेत, म्हणजे ह्या देवस्थानाचे पुजारी. काका, काय सांगाल तुमचा अनुभव की आज इतकी वर्षे हे देवस्थान चालू आहे, इतकी वर्षे हे देवस्थान चालू आहे आणि जे भक्तगण येतात किंवा जे नवस वगैरे करतात. तर मित्रांनो, आपल्या दाजी काकांच्या बाजूला बसलेले लिंगायत काका आहेत, त्यांना विचारूया, ते पुजारी आहेत तिथले. काका, तुमचा अनुभव काय सांगाल की आत्तापर्यंतचा हा जो रामेश्वराचं जे देवस्थान आहे, हे जे रामेश्वराचं देवस्थान आहे, कौल प्रसाद कशा प्रकारे होता तिथे?
कौलप्रसाद इथे होतात तसे, कोण म्हणजे आले तर म्हणजे ते परत जात नाही किंवा झाले नाही असे.
हं.
पण कौलप्रसाद जरी कमी प्रमाणात जरी असले तरी हे जागृत देवस्थान असल्यामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यात इथे ये येणारी माणसं साधं इथे आम्ही सांगणं जरी केलं तरी त्या लोकांची कामं सर्व पूर्ण होतात आणि तो नवस फेडण्यासाठी पुन्हा ती इथे हजर होतात.
ते परत सांगायला येतात, परत येतात.
अशा स्वरूपात हे एक जागृत देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळगावातील हे रामेश्वर मंदिर आहे.
अच्छा, आपण दाजी काकांकडे येऊया. दाजी काका, काय सांगाल तुम्ही की हे इतकं जे पुरातन रामेश्वराचं मंदिर आहे, म्हणजे जो पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तुमच्या अनुभवाप्रमाणे काय सांगाल की आतापर्यंत किती लोकांना रामेश्वराचं दृष्टांत झाला आहे किंवा जे नवस बोलले ते पूर्ण झाले आहेत, असे तुमचा अनुभव काय आहे?
माझा अनुभव सांगायचा तर पुष्कळ सांगता येईल, पण तरीसुद्धा मी सांगतो. आता मी कुठे गेलो तर कधी कधी म्हणतात लोक मला भेटतात, बाबा रामेश्वराजवळ यायचं आहे, तर तुम्ही तुम्ही आम तुम्ही सोबत चला. मग त्यांचा अनुभव त्यांना देवाला नवस नारळ ठेवल्यानंतर मिळतो. ते पण कधी कधी सांगतात, बाबा त्या नवसाला आल्यानंतर नारळ फळ ठेवलं ते आम्हाला आम्हाला त्याचा अनुभव झाला. त्याच्यामुळे आण आणखीन ते प्रत्येक वेळी येत राहतात. बाहेरचे पाहुणे पा पाहुणे पैक येतात, माहेर वसनी माहेरच्या त्या इथे ओटी भरायला येतात, सातेरीची म्हणा पाहुण्याची म्हणा, त्या त्यांना तो नवस पावन होतो आणि त्या माहेरच्या माहेर वसनी इथे ओटी भरायला येतातच.
ओके. आणि असे जे भाविक जे येतात किंवा ज्यांचे जे अनुभव आहेत की रामेश्वराकडे नवस बोलला आणि पूर्ण झाला, असे किती तुमच्या अनुभवात आहेत की ते लोक इथे न- येऊन नवस फेडतात?
नाही, नवस मा तसं म्हटलं तर नवस रोजच्या रोज. आता श्रावण महिना आहे, ह्या श्रावण महिन्यात कोणी काहीतरी नवस केला तर तो पुढच्या श्रावण महिन्यात आपल्या मुलां सगळ्या सकट येऊन नवस फेडतो.
हं.
कधी एक हा फेडा फेडायलाच येतो.
फेडावाच लागतो.
कधी एकादशमी बोललं मी पुढच्या सोमवारी एकादशमी करेन, तर तो मुंबईला असू देत की कुठे असू देत, त्या रामेश्वराच्या कृपेने तो चालत येऊन इथं आपला नवस फेडतोय.
ओके. हं.
अशा पुष्कळ उदाहरणं सांगता येतील.
फेडतो.
कधी आमचे देव सोमवतीला जातात, रामेश्वराच्या सोमवतीला जातात, तिथे काही अनुभव आम्हाला आलेला आहे.
हं.
काही लोकांच्या काही अशा वस्तुस्थिती काही कुठेही काही गेली तर ताबडतोब देवाने आमच्या सांगितली ती दोन तीन दिवसात त्याला हातात येऊन मिळालेली आहे. असे अनुभव आहेत. त्या समुद्रामधून परत बाहेर येताना ते वस्तू तिथे चैन मिळाली त्या माणसाला, तो माणूस इथे येऊन नवस फेडला त्याने आहे.
अ, तर दाजी काका काय सांगाल की ज्यांना इतके लांब येता येत नसेल किंवा जे आता जसे माझे ऑडियन्स you केचे वगैरे आहेत बाहेरगावचे, त्यांना पटकन येता येत नाही आणि त्यांना जर समजा रामेश्वराकडे र नवस जर बोलायचं आहे तर काय अशी सुविधा आहे की तुमच्याकडे ते नवस तिकडनंसुद्धा बोलू शकतील?
ते सांग ते जर त्यांचे कोण नातेवाईक असतील इथे तर त्यांनी त्यांना फोन केला तर ते कोणीतरी आम त्यांच्याच वाडीतला एक प्रमुख इथे जास्त कोण असेल त्याला घेतात किंवा आमच्यासारख्या माणसाला सांगतात की बाबा असं असं नवस फेडायचं आहे दाजी काका चला, तर त्यांच्या आम्ही इथे येऊन नवस बोल बोलतो.
हं.
त्यांना परत फोन करून सांगा सांगतो की बाबा असं असं तुझा नवस यावेळी केला आहे, पुढे तू ये येते वेळी कधी येणार ते सांग.
हं.
मग त्याचा तसा नवस भेटला जातो. तो माणूस स्वतःहून फोनवर सांगतो, उभा राहतो फोनवर, बाबा इथे थांब, आम्ही तुझा नवस करतोय किंवा नारळ पर तुझं ठेवायला सांगितलं आहे ते ठेवतोय.
हं.
आता त्यां ठेवतोय. शेवटी विश्वास हा हा मोठा आहे, कोणाच्याही फोनवर असू देत कसं असू.
मोठं आहे.
तसंच आमच्या जी डेव्हिल आहेत, राजा दळवी आहेत, राजा दळवी आहेत, ते सुद्धा मुंबईवरून काही आमचं कॉन्ट्रॅक्ट आहे की मुंबईत कोण कुठे भेटला, कसं काय करायचं, पुढचा कार्यक्रम कसा आढावा घ्यायचा, वर्धापन दिवसाचा काय कार्यक्रम ठरवायचा, काय करायचं, ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतायत.
हं. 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 ओके.
आणि जर एखाद्या भाविकाला इथपर्यंत यायचं आहे किंवा त्याला समजा ओळख नाही किंवा इथे कोण जवळपास राहणारा व्यक्ती नाही आहे, तर तो फोटोच्या माध्यमातून रामेश्वराला किंवा व्हिडिओच्या माध्यमातून रामेश्वराला नवस बोलू शकतो का?
बोलू शकतो,
म्हणजे घर बसल्यासुद्धा नवस बोलू शकतो, फक्त फेडायला इथे यावं लागेल.
बोलू शकतो, बोलू शकतो, बोलू शकतो. फेडायला येऊ तेवढा. आता बस,
अच्छा, क तुम्ही काय सांगाल दाजी दाजी काका की ज्या भाविकांना ह्या रामेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी यायचं आहे तर हा पत्ता कसा सांगाल की ज्यांना सोपं पडेल येण्यासाठी?
आता बाहेरून येणाऱ्यासाठी येणारा सोपा मार्ग म्हणजे आता तो रेल्वे स्टेशन वरच झाला आहे. बाहेरून येणारा माणूस रेल्वेने आला तर व्हाया सुकवाडा तळगाव आमचा रामेश्वर मंदिर जरा रस्ता दाखवलेला आहे, दाखवला गेला आहे रामेश्वर मंदिर म्हणून.
हं. हं.
सोपा मार्ग आहे रेल्वेने येणार. आणि बस रोडने येणाऱ्या माणसाला व्हाया कसाल मार्गे मालवण रोड जो आहे तिथून तळगाव आतमध्ये थोडासा तीन किलोमीटर चार किलोमीटर आहे.
हं.
चार किलोमीटरमध्ये रामेश्वर देव आहे, लोकांना प्रसिद्धच आहे. इथे उत्सव असे होतात ना की ते जिकडे तिकडे आमचे बोर्ड वगैरे लागल्यामुळे जे बहुतेक लोकांना पर्यटन इतर लोकांना माहिती आहे आणि पर्यटन लोकसुद्धा काही काही रामेश्वराची भेट देऊन जातात.
अच्छा, तुमच्या अनुभवात असे किती भाविकजण आहेत की ज्यांनी इथे नवस बोलले आणि ते पूर्ण झाले, आणि कशा प्रकारचे नवस केले जातात?
इथे आता प्रत्येकाचं जसं जसं काय हे असेल तसे ते नवस बोलले जातात.
हं.
कोणाला कोणाचं लग्न होत नसेल, कोणाचं काय होत नसेल किंवा कोणाला मूलबाळ किंवा का असं काय असेल, अडचणी असतील तर ते सुद्धा नवस बोलले जातात आणि ते नवस देव पुरा करतो आमचा.
होय होय.
वा.
असा विश्वास माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मला त्या काही पाहुणे पैक लोक येतात कधीतरी आमच्या दसऱ्याला दसऱ्याला मोठा मॉब असतो आजूबाजूच्या सर्व गावातले माहेरवसनी सगळ्या लोकांचं.
हं.
दसऱ्याला सुद्धा भरपूर गर्दी असते. देवा त्या रामेश्वर कृपेने एवढी एवढी गर्दी असते की अलोट हे देऊळ सगळं भरून जाते.
अ, तर दाजी काका काय सांगाल की जर समजा भक्तगण आले जे लांबून येतात किंवा इतका लांबचा प्रवास करून येतात, त्यांना राहण्याची काही इथे सोय आहे का?
आता आम्ही दोन वर्षापूर्वी एक भक्तिमठ म्हणून बांधलेला आहे. जर तसेच कोण फॅमिली आली तर त्यांना आम्ही राहायला जागा देतो एक त्या एक दोन दिवसासाठी किंवा कशासाठी.
हं.
जर त्यांची गैरसोय होत असेल तर त्यासाठी आमची इथे सोय केलेली आहे.
पण ते चार्जेबल आहे की फ्री आहे मंदिरातर्फे, कसं काय ते, किंवा जेवणाची वगैरे व्यवस्था?
नाही, दोन दिवसासाठी आलं तर आम्ही त्याला असंच देतो, पण असंच कोण जास्त दिवस राहत असेल तर ते काय त्या त्यानुसार आम्ही ठरवतो.
अच्छा, ओके. आणि त्यांना मग जेवणाची वगैरे व्यवस्था कशी काय?
जेवणाची व्यवस्था जवळपास नसली ना तरी आजूबाजूला सुकाड आमच्या जवळ आहे किंवा ते लोक मागून घेतात किंवा करतात.
ओके Okay okay. Lingayat काकांकडे येऊया. काका, काय सांगाल इथे होणारे वार्षिक कार्यक्रम कशा प्रकारे होतात आणि किती होतात?
इथे वार्षिक कार्यक्रम म्हणजे आता हे नारळी पौर्णिमेला सुरुवात झाली का पौतं पौतं पौर्णिमा देवाचं घालून झालं का दुसऱ्या दिवशीपासून त्या सप्त्याचा कार्यक्रम सात दिवसाचा असतो. इथे गोकुळ वगैरे आणतात, अष्टमीचा कार्यक्रम तो झाल्यानंतर मग पुढे ज दसऱ्याचा कार्यक्रम असतो. दसऱ्याचा झाला का मग पुढे देवदिवाळी असते. देवदिवाळीच्या दिवशी जत्रेचा कार्यक्रम असतो. आजगावकर नाट्य मंडळाचा इथे तो नाटकाचा प्रयोग होतो. आज आपलं ते कित्येक वर्ष त्यांचं ते चालू आहे. आणि त्यानंतर पुढे महाशिवरात्रीचा कार्यक्रम असतो, होळी शिमग्याचा कार्यक्रम असतो आणि पुढे वीस मेला सर्वात महत्त्वाचा दिवस ह्या रामेश्वर रवळनाथ पंचायत देवस्थानचा वर्धापनाचा असतो. आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व भाविक या तळगावातले अधिक जिल्ह्यातले जे काय आहेत, सर्वांना ज्यांना माहिती आहे, माहिती नसते ते सुद्धा सर्वजण इथे येतात आणि तो एक मोठा कार्यक्रम आनंदान सर्वांच्या वतीने साजरा केला जातो. असा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे तळगाव गावातील हे रामेश्वर रवळनाथ मंदिर असं प्रसिद्ध देवस्थान ह्या भूमीला इथे सिंधुदुर्गाला मिळालेलं आहे. धन्यवाद.
मित्रांनो, असा आहे हा श्री स्वयंभू रामेश्वराचा इतिहास. आज जमलेले मान्यवर दळवी कुटुंब किंवा लिंगायत साहेब जे आपल्या लिंगायत काका आहेत यांनी अतिशय सुंदर याच्यात आपले अनुभव सांगितले. दाजी काकांनी तर संपूर्ण इतिहास समोर मांडलेला आहे, वेळेचा अभाव आहे. बाजूला बसलेले प्रसाद दळवी आहेत, जितेंद्र दळवी आहेत, अजित दळवी आहेत, लिंगायत काका आहेत, त्यांनी ह्यांनीसुद्धा आपला अनुभव सांगितलेला आहे. अतिशय जागृत असलेलं हे कोकणातलं जबरदस्त असं स्थान आहे आणि नवसाला पावणारं म्हणून अतिशय प्रसिद्ध आहे. ज्या भाविकांना इथे यायचं असेल, दाजी काकांचा आणि अन्य मान्यवरांचा मी नंबर, मोबाईल नंबर देतो आहे, त्यांना संपर्क करून तुम्ही इथे तुमची जी काही कामं असतील किंवा नवस बोलायचे असेल करू शकता. त्याशिवाय ज्यांची कामं होतील, म्हणजे मी एक रिक्वेस्ट करतो आहे, विनंती करतो आहे की ज्यांची कामं झालेली असतील, त्यांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या असतील, त्यांनी रामेश्वराच्या दर्शनाला नक्की यावं. अगदी कसाल रोडवरनं आल्यानंतर सुकळवाड गाव लागतो, तिकडनं पहिलाच लेफ्ट आहे आणि तिथे लिहिलेलं आहे माननीय विनायकजी राऊत साहेबांचा बंगला म्हणून तिथे लिहिलेलं आहे, जे खासदार आहे शिवसेनेचे. तिथे आल्यानंतर सरळ सरळ आल्यानंतर एक चार ते पाच किलोमीटरवर असलेले श्री रामेश्वराचं स्वयंभू मंदिर आहे आणि ज्या भक्ताला ह्या रामेश्वराचा प्रसाद मिळेल, शंभर टक्के गॅरंटी आहे की हे देवस्थान जबरदस्त आणि कडक आहे, नवसाला पावणारं असं त्याचं स्थान आहे. ज्यांचे नवस पूर्ण होतील त्यांनी फुलना फुलाची पाकळी म्हणून ह्या देवस्थानाला देणगी स्वरूपात वस्तू देऊ शकता किंवा पैशाच्या स्वरूपात मदत करू शकता की जेणेकरून भक्तनिवास किंवा असलेला परिसर त्याची डागडुगी त्यांना करता येईल. तुमची आशेचा किरण जो आहे तो हा रामेश्वरापर्यंत पोचून दे. रामेश्वराचं दर्शन तुम्हाला दिलेलं आहे, तो तुमच्या पाठीशी राहो आणि असलेल्या मान्यवरांचे आभार मानून हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जी माहिती आज तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो आहे, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
hoy maharaja.